सरप्राईज!
अचानक सरप्राईज. आम्ही बाहेर निघालो होतो, तुमचं सरप्राईज आहे फरार.
बापरे,
टुक्कम टुक्कम.
कुठं पडतं? ए, मोठे तुम्ही माझ्यापेक्षा.
पडू दे, पडू दे, पडू दे, पडू दे.
नाही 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 कुछ नहीं होने वाला तुमने
नाही नाही, पडू दे.
नाही नाही, भावाची बायको आहे तू, वहिनी मोठं तुझा आवता आहे.
हाँ, क्लिप के नाते में हम तो
अशी धडकली होती. धड
मेरे दांत टूट जाते तो.
क्लिप.
आप बोल रहे थे ना पराठा फूलेगा कि नहीं, फूल फुलके वो नीचे गए.
नीचे क्या? नीचे काय?
ए मला असं ते मला हिंदी मध्ये बोलायचं.
हा.
किट्टू को बहुत अ, गुस्सा आता है, उसकी मम्मी हिंदी बोलती है, इसलिए किट्टू किट्टू दादा में <laughs> किट्टू दादा मेरा मुंह दबा रहा है. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं विशालची मायरा युट्यूब चॅनल वर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं विशालची मायरा युट्यूब चॅनल वर. आणि हा हा
आणि आणि मी पराठे बनवता बनवता आले, ते बोलते ब्लॉग स्टार्ट कर, तुझ्याशिवाय मी ब्लॉग स्टार्ट नाही करणार.
येस येस येस.
हा
आणि नाही का, आजचा ब्लॉग काय आहे माहिती आहे का?
काय?
चॅलेंज व्हिडिओ आहे.
हा
चॅलेंज व्हिडिओ जसं की नाही का, अं, आपण जसं कोणाला जर बोलायला गेलं तर मी जसं इंग्लिशमध्ये बोललं तर तू पण इंग्लिशमध्ये आन्सर देऊ शकते.
हा
मी मराठीमध्ये तुला बोललं तर तू मराठीमध्ये आन्सर देऊ शकते.
हा
मी हिंदीमध्ये बोललं तर तू हिंदीमध्ये आन्सर देऊ शकते. तसंच मी आज बोलणार आहे मराठी आणि त्याचा आन्सर करायचं आहे तुला हिंदीमधून. तर हा बेसिकली नाही का, अं,
म्हणजे तुम्ही हर एक गोष्ट म्हणजे आता बोलणार जसं मी तुला आन्सर कसं आन्सर द्यायचंय ना, जसं तुम्ही बोलले काय करते असं.
जसं मी बोलेल काय करते नाही, असंच बोलताना पण आज पूर्ण दिवस चॅलेंज आहे, तुला हिंदीमध्ये बोलायचं आहे, तेच बोलतोय मी, हिंदीमध्ये बोलायचं आहे. आणि कोणी जर क्वेश्चन केला तुला, काही पण विचारलं, अं, ज- समज की मम्मीने विचारलं, मम्मी अं, हा किट्टू दादा पण बोलला तरी पण, अं, किट्टू दादा पण बोलला मम्मी हे कुठे आहे, तर तू बोलायचं अरे इधर नाही हो, इधर रखा है असं.
किट्टू दादा पण बोलला तरी पण का?
हा तर आत नाही, आ- आम्ही कशाला हसू?
आणि काही चुकलं तर हसायचं नाही बरं. म्हणजे प्रॉपर येत नाही हिंदी मला, मराठी आहे मी, मराठी येते, पण आज चॅलेंज मुळे मला हिंदी बोलावं लागणार आहे.
हा तर आतापासून ब्लॉग स्टार्ट आहे आपला. तर हिंदी तू आतापासून बोलायचं आहे.
स्टार्ट आहे. आणि इकडे बघू शकते पराठे बनवता बनवता आले.
हा ए हिंदीमधून हिंदीमधून चल, चालू झालेलं आहे. हा क्या बोल रही? अ, क- मी मराठीमधून बोलणार आहे, तू आन्सर हिंदीमध्ये करायचं.
पहिले नाश्ता करा तुम्ही, बादमध्ये बादमध्ये बोलते हिंदी.
ए हिंदी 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 नाही नाही नाही, बादमध्ये नाही, बादमध्ये एकच शब्द फक्त आला त्याच्या बादमध्ये न- नाही नाही, हिंदी हिंदी हिंदीमध्ये.
मी हिंदी मराठीमध्ये यूज करते हा शब्द, पण बादमध्ये.
हा बोल.
हाँ, अब मैं पराठे बना रही हूँ, तुम नाश्ता करने के बाद चॅलेंज करो, मतलब <laughs> नाही नंतर करा.
हा ए नाही नाही, असं तर- चल चल.
बर चला.
हा, नाही चला नाही, चलो तर चलो.
हा हा, तर चलो. तर सॉरी गाईज, मी काही टाइम आता मराठी बोलणार आहे, कारण तुमच्यासोबत मला काही एक्सप्लेन करायचं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला मराठीमध्ये एक्सप्लेन करते आणि माझी हिंदी भाषा तुम्हाला कळणार नाही अजिबात, त्याच्यामुळे मी मराठीच बोलणार तुमच्यासोबत.
तर आता ऐका, तुम्हाला तर माहिती आहे, आम्ही काही दिवसापूर्वी आम्ही आता मध्ये फिरायला गेलो होतो आणि समुद्राच्या पाण्यामध्ये खूप मजा केली आणि ते खारं पाणी पूर्ण माझ्या चेहऱ्यावर लागलं आणि वेदर चेंज झाले आणि त्यामुळे माझ्या चेहऱ्यावर खूप सारे रॅशेस, पिंपल आणि ड्राय स्किन झाली. आणि मी तेव्हाच इंस्टाग्रामवर एक प्रोडक्ट बद्दल बघितलं होतं, तर ते आहे क्युअर स्किनचे प्रोडक्ट. मागील मी दोन हप्त्यापासून हे प्रोडक्ट यूज करते आणि माझ्या चेहऱ्यावर खूप सारे चेंजेस आलेले. जर तुमच्या स्किन इश्यू साठी तुम्हालाही प्रोडक्ट यूज करायचे असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, क्युअर स्किन ऍप डाउनलोड करा. त्यानंतर नंबरने रजिस्टर करा. त्यानंतर तुम्हाला काही डिटेल फिल करावं लागेल. त्याच्यामध्ये दोन ऑप्शन येतात, स्किन ट्रीटमेंट आणि हेअर ट्रीटमेंट. माझा तर स्किनचा इश्यू होता, त्याच्यामुळे मी स्किन सिलेक्ट केलं. त्यानंतर आपल्याला काही क्वेश्चन विचारले जातात, तुम्हाला कोणती समस्या आहे, ॲक्नेची समस्या आहे का पिंपलची समस्या आहे. मला रॅशेस जास्त झालेले आणि स्किन ड्राय झालेली, त्यामुळे मी रॅशेस आणि पिंपल सिलेक्ट केलं. त्यानंतर ते विचारतात तुम्हाला कोणते तरी मेडिसिन चालू नाही ना, तर मला कोणते मेडिसिन चालू नाही, त्याच्यामुळे मी नो सिलेक्ट केलं. आणि माझ्या चेहऱ्याची लेफ्ट साईड आणि राईट साईडची फोटो घेतली आणि नंतर ए I detection झालं. माझा पूर्ण फेस स्कॅन केला त्यांनी आणि माझ्या चेहऱ्यावर जो पण प्रॉब्लेम आहे ए आयनं पूर्ण स्कॅन केलं. जसं माझ्या चेहऱ्यावर रेड मार्क आणि पिंपल शो होतोय आणि डिटेक्शन झाल्यानंतर ते एक रिपोर्ट जनरेट करतात अकॉर्डिंग आपल्या क्वेश्चन आन्सर नुसार. त्यानंतर आपल्याला कस्टमाइज एक किट सजेस्ट होते. मला ही किट सजेस्ट झालेली आहे. तर ही सनस्क्रीन माझी मॉर्निंग रुटीन कंप्लीट करते. Cureskin S P F fourteen creamite sunscreen आहे. हे फक्त सनस्क्रीन नाही आहे, मॉइश्चरायझर पण आहे. S P F forty P A plus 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 protection देते, ज्याने टेनिंग आणि पिगमेंटेशन दोन्ही कंट्रोल होतात. दुसरं आहे sensitive pro cleanser face wash. हे क्रीमी फेस वॉश आहे. हे फेसला डीपली क्लीन करते. हे बिलकुल पण ड्राय नाहीये. मी हे मॉर्निंगला आणि नाईटला दोन्हीकडे यूज करते. हे टुकामा बटर आणि ऍपल अमिनो ऍसिडने बनलेलं आहे. फेसवॉशच्या नंतर मी यूज करते T X A clear cream. हे माझे डार्क स्पॉट आणि पिगमेंटेशन साठी पॉवरफुल ट्रीटमेंट आहे. यामध्ये ट्रानेक्सामाइक ऍसिड, कोजिक ऍसिड आणि अल्फा आर्बुटिन आहे. हे फक्त त्या एरियावर लावलं जातं जिथे पिगमेंटेशन असतं. त्यानंतर मी यूज करते Gluta Active Bright capsule. Skin care फक्त बाहेरून नाही, आतमधून पण होते. त्यामुळे मी घेते Cureskin Gluta Active Bright capsule. हे अँटीऑक्सिडंट आहे आणि स्किन टोन इम्प्रूव्ह करते आणि नॅचरल ग्लो वाढवते. ही माझी किट आहे, मी फक्त बावीसशे रुपयाला घेतलेली आहे आणि या किट मधून फक्त तीन ते चार हप्त्यामध्ये रिझल्ट भेटतो. ही माझी किट मी दोन हप्त्यापासून यूज करते, मला खूप चांगला रिझल्ट भेटलेला आहे. ही किट पंधराशे रुपयापासून स्टार्ट होते आणि हे प्रोडक्ट डर्मटालॉजिकली टेस्टेड आहे, डॉक्टर सर्टिफाय आहे आणि कोणताही साईड इफेक्ट नाहीये. जर तुम्हाला समजत नसेल कोणतं प्रोडक्ट कधी लावायचं आहे तर क्युअर स्किन ऍपवर How to use एक बटन आहे, त्याच्यावर आपण क्लिक करून बघू शकतो. जर तुम्हाला ही किट ऑर्डर करायची असेल तर माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे किंवा तुम्ही ऍप स्टोअर किंवा प्ले स्टोअरवरून पण डाउनलोड करू शकता. आणि या ऍप मध्ये डाएट टिप्स पण येतात. तुम्हाला पण ही किट ऑर्डर करायची असेल तर आपल्या बजेटनुसार ही किट तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि त्यामध्ये माझं Coupon code ऍड केलं तर मायरा हंड्रेड, तर तुम्हाला शंभर रुपये डिस्काउंट भेटेल. अभी मैं बना रही हूँ पराठे, देख रहे.
अभी म- पराठे फुलेगे नहीं, वो हमको पता है.
तुम्हाला नाही बोलायचंय.
अरे सॉरी सॉरी यार, हे सब मिस्टेक होते, त्याच्यामुळे नाही का अं, marathi Hindi challenge vlog ठेवलेला आहे आपण.
हम्म.
हा.
उसके बाद बना रही हूँ मैं खाना. अ, खाना मैं बना रही हूँ आपले अ, हिंदीमध्ये काय बोलते हरभऱ्याच्या भाजीला?
हरभरे की भाजी में.
हा, हरभरे.
हा, हे विचारायचं नाही हा, हे पण आहे.
चने की भाजी, सब्जी.
हा.
हा.
ओके.
हा.
पराठा फुगणार आहे का पण?
आता मी तिकडे काय,
ए हिंदी.
अभी मैं ब्लॉग निकालने के लिए आई थी ना, इसलिए तवा तवा
हा.
तवा ठंडा हो गया बस.
तवा थंड.
इतना पराठा फुलेगा कि नहीं? फुल फुलके वो नीचे कर.
नीचे काय? नीचे काय?
ए, मला असं येते, मला हिंदी मध्ये बोलायचं.
<laughs> हा, फुल के सेंटेन्स कंप्लीट कर. हा.
मैं बोल रही थी मेरा पराठा फुलके और नीचे हो गया हो. तुम्ही बोला हिंदीमध्ये, मी मराठीत बोलते.
नाही, तुला हिंदी चॅलेंज आहे आज. बघ, तू असं केलं तर चॅलेंज कंप्लीट नाही होणार हा.
हा का? मग बोला ना.
हा, तू मराठी बोलते दहा दहा वेळेस.
रुको, अभी मैं तुम आपको काय ना.
हा. हम्म.
ए, हिंदीमध्ये काय बोलत असते आपलं? अरे तुरे करावं लागतंय का काय बोलावं लागतंय मला काहीच माहित नाही. म्हणजे मी काय आपको बोलू या तुम नहीं ना, तुम नहीं ना, आप. हाँ हाँ, मेरे हस्बैंड है उसकी <laughs> मुझे नहीं आता.
हम्म. <laughs>
<laughs> हाँ, आपको अब मैं नाश्ता कर दूंगी. हाँ,
हा, करू करू काय वो वो बताओ पहिले. नाही नाही, तू ते सांग पहिले काय आहे.
मी बोलले, मी मराठीत बोलते. मी बोलले,
ए नाही नाही, मराठीमध्ये नाही.
हाँ, मैं मैं बोल रही, थांबा, रुको.
लोगो गॅस.
ये गैस मेरा जा रहा है इधर. हाँ, मैं बोल रही हूँ हस्बैंड को रिस्पेक्ट देना चाहिए, उसको तू भी नहीं करना चाहिए, आप बोलना चाहिए.
हा.
मैं मराठी में ऐसे ही बोलती मेरा हस्बैंड को. मेरा हस्बैंड बहुत महान है, उसकी कदर करनी चाहिए, रिस्पेक्ट देना चाहिए. वो मेरा हस्बैंड है. कितने
हम्म.
हसायचं नाही मला.
हम्म, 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 हम्म.
अभी आप जाओ, आपकी मुंडी कट रही है.
हम्म, हम्म.
आप जाओ, मैं नाश्ता लेकर आती हूँ.
ओके, लवकर घेऊन ये.
बाद में बाद में फास्ट में बोलूंगी हिंदी. मुझे हिंदी आती है, कमजोर मत समझो मुझे.
<laughs>
मैं बोल रही हूँ, अभी मैं खाना बना रही हूँ ना, अभी मम्मी पापा खाना खा रहे, अभी तुम खा, जेवण करा तुम्ही.
हा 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 जेवण नाही, हे बघा मी काय बोलतो, मैं जेवले तो बाद में, पण नाही का अं, आता आपल्याला नाही का बबलीचं केक कट करण्यासाठी जायचंय, तर तू रेडी आहे का?
हाँ मैं अभी रेडी नहीं, मैं खाना बना रही हूँ, आप यहाँ जो
आणि किट्टू दादा पण नाही का, किट्टू दादा पण झोपलेला आहे. हा तर काय बोलत होती बोल.
हाँ मी अभी चार पाच बजे खाना जेवण केलेलं आहे, त्याच्यामुळं <laughs>
त्याच्यामुळे नाही, पूर्ण हिंदीमध्ये.
हम बबली दीदी के कट के, केक काटा जाणार आहे, कट करायला जाणार आहे, उसके बाद घर पे आएंगे और मॅगी बनाएंगे, कारण मी आताच जेवलेले, मला भूक नाही.
ए हिंदी हिंदी हिंदी.
आता कोण मला सांगितलं तर
तर चला आता आपण नाही का केक कट करण्यासाठी जाऊ. आणि ते पण त्यांच्या सोबत पण सगळ्यांनी ज्यांनी तुला काही विचारलं किंवा तुला काही बोलायचं असेल तर हिंदीमध्ये बोलायचंय. हा चॅलेंज आहे, ओके ना?
ठीक आहे.
तेव्हा किट्टू दादा इथे झोपलेला आहे.
अभी मम्मी और पापा जा रहे हैं हम, और ये पीछे ही हमारे. आई चलाओ लवकर. मम्मी मॅक्सीच घातली पण.
बरं आहे, जा चल. मला लय कंटाळा आलाय.
हा हे नाईटच आता.
लय थकली मी.
मी पण थोडंसं चेंज केलंय कारण माझं जास्त खराब झालेलं, मी स्वयंपाक केला आता तर.
ए अगं Hindi
<laughs> मुझे नहीं आती हिंदी हिंदी
नहीं आती, इसलिए मैंने ब्लॉग ये चैलेंज दिया है आपको.
तो चलो, हमारा बबली ताई का बर्थडे अभी अभी हम केक घ्यायला केक लेने घेने जा रहे हैं.
घेने जा रहे, घेने जा रहे,
बाद में बबली ताई के घर जाएंगे और वहाँ सेलिब्रेट करेंगे.
केक भेटेगा नहीं, चलो.
केक भेटेगा नहीं.
तर आता नेहमीप्रमाणे नाही का मी चावी विसरलेलो नाही, चावी घेऊन चाललोय.
आणि अभी मैंने ना कपड़े चेंज किए इसलिए कि मेरे कपड़े तो बहुत खराब खराब हो गए थे इसलिए.
हा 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 आणि मी चावी विसरलेलो नाही, चावी घेऊन चाललोय कारण की नाही का मला बोलणे खायचे नव्हते.
वो
दरवेळेस बोलणे भेटतात मला एकाच गोष्टीमुळे की ही चावी घरी राहते, ही एवढी भुलक्कड चावी आहे ना, डायरेक्ट घरी जाते.
तुम्ही आप भुलट करो, आप भुलट करो, काय बोलते,
एवढा कस काय दिमाग हा हा भुलक्कड. हा चलो आता इथे अंधार अंधार झालाय, तर आम्ही गाडी काढतानाच भेटू.
यहाँ अंधारा हो गया. अभी सब बैठ रहे गाड़ी में. किट्टू को बोला था सामने आजा, किट्टू आ जा सामने, मेरे पास बैठो. किट्टू आ ना सामने आ. अरे आ, आ, <laughs> अभी ना किट्टू आ, हमें बुआ के घर जाना है. आ, हिंदी में बुआ ही बोलते हैं ना. हाँ, बुआ के घर जाएंगे और कट कर आ, केक कट करेंगे.
कशाचा आहे दादा?
तो चलो अभी बैठते हैं हम केक लेने के लिए. अब हम आए <laughs> अब हम आए केक लेने के लिए. अरे केक शॉप का है ये ना
केक शॉप तिकडे आहे, पुढे आहे.
और
कोणता केक घेणार तुला? कोणता केक आवडतो?
आ, बबली ताईला कोणता आवडतो?
बबली ताई को कौन सा केक पसंद है? चॉकलेट केक तो मुझे मालूम है, आ, कोमल दीदी को पसंद है, मतलब आ, बबली दीदी का नहीं मालूम. तो लास्ट ना हमने ये केक और आ, लिया है, डार्क चॉकलेट.
हम्म
हाँ, ये भी अच्छा था.
कौन सा?
आ, कौन सा देखा था आपने?
आप
हम्म, ये वाला.
ये कौन सा है बीच वाला?
Black and white.
Cream का आता है?
व्हाइट ट्रफल का है.
हाँ?
व्हाइट ट्रफल है, थोड़ा सा मिल्की चीज जैसा है.
नहीं नहीं अच्छा
पूरा ऊपर कैसा पूरा मिल्की चीज है, रेड वेलवेट.
चीज वाला नहीं है कौन सा?
उसमें क्या प्रियंका
काजू चॉकलेट में नहीं और कुछ?
का बबली दीदी?
और नीचे
लिहिलं आता तिने.
नहीं, प्रियंका ही लिखो. ये अभी उसने घर पे बुलाते सब बबली बबली दीदी.
हाँ,
हाँ हाँ, इसलिए आपकी आदत हो गई मुझे.
हा, त्याच्यामुळे आपण प्रियंका लिहून घेतलेली.
मुझे तो बबली दीदी नहीं बोलना चाहिए, प्रियंका दीदी. <laughs>
<laughs>
चल चलो अभी हम केक लेने जाते हैं और केक
वो वाला दे दो.
केक लेने जाते नाही, केक घेऊन आलेलो आहे.
केक केक ले.
आता जाऊयात त्यांच्या घरी डायरेक्ट.
हाँ, कोको के घर में बैठते. क्लिप के आ, क्लिप के नाते में हम तो, तो <laughs> मेरे दांत टूट जाते तो केक खाना भी, केक खाने में मैं- मुझे तो दांत ही नहीं रहते.
चल, अशी धडकली होती धड क्लिप के नाद में धडक धडक देते अभी तुम्ही. केक घेतलेला आहे आणि आता चला, आता आम्ही निघतोय कोकोच्या घरी.
हम्म कोको के घर. किट्टी दादा तो नहीं आया था हमें हमारे साथ केक लेने के लिए. देख किट्टी दादा केक लाया.
दे.
देख कोको के घर जाना है ना अभी हमें.
कोकोच्या घरी जायचं.
किट्टू को बहुत अ, गुस्सा आता है, उसकी मम्मी हिंदी बोलती है इसलिए किट्टू किट्टू दादा में <laughs> किट्टू दादा मेरा मुंह दबा रहा है, हिंदी मत बोल मराठी बोल.
आ, हिंदी नाही आवडत त्याला, अपनी भाषा मराठी आहे असं म्हणतो.
पर उसके पापा ने मुझे चैलेंज दिया है कि हिंदी में बात करो कर.
थांब.
किट्टू दादा म्हणतोय, बाई मराठी हिंदी कशाला बोलतेस, मराठी बोल.
हा
ओ ऐसा ही बोलता है किट्टू दादा. और फिर आज मुझे ना अ, फिर हिंदी में बात करना है, सभी को हिंदी में बात करना है क्या?
नाही भैया, असं बोलतो हा, सभी को नाही, तुला हिंदी मधून बोल.
<laughs> मैं मुझे हिंदी में बात करना है सभी को, ऐसा
हा,
हा. आता बबलीला कशी बोलशील?
ऐसे ही बोलना है मेरे <laughs> मुझे.
विश विश विश
विश
विश कसं करशील?
हैप्पी बर्थडे इंग्लिश में, आ, हिंदी में क्या बोलते हैं?
हॅपी बर्थडे बोलते.
नहीं, हिंदी में नहीं, नहीं ना.
शादी मुबारक.
वाह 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 वाह.
शादीचा पण बर्थडे त्यांचा आता आजच आजच आहे वाटतं,
आ, नो
आई हा बारा तारखेला आहे. हा नाही रे, बारा तारखेला येडा
आजच आहे. बारा तारखेला.
नहीं ना.
हा, बारा तारखेला
आज हळद होती त्यांची, आज हळद होती.
अभी अ, बबली ताई का अभी अ, ये अ, शादी
दोन दोन पार्टी
हळदी आणि केक.
शादी का भी बर्थडे मालूम है, एनिवर्सरी उसकी. आ, बाबूजी और बबली दीदी.
अकरा बारा.
तो चलो हम बैठते कोको के घर पे, मेरे भांजे के घर. बाय. अभी हम ना बबली ताई के घर जाने वाले हैं. बबली ताई को मालूम नहीं आणि सरप्राईज सरप्राईज म्हणजे माय आ,
आणि सरप्राईज आहे त्यांना. किती दादा, तू शांत बसा, तुझा आवाज
हो, सबसे पहले आप, अरे केक लाया क्या?
केक मम्मीच्या हातात आहे.
हाँ हाँ,
तिला सगळ्यात पुढे पाठवू. सगळ्यात लेट येईल ती, पण तिला सगळ्यात पुढे पाठवू.
मम्मी सब लेट.
चल,
तो चलो हम सरप्राइज देने वाले, सब सब धीरे धीरे बोलो. चलो
कोई कुछ नहीं बोलेगा. मी पोचलेलो आहे घराजवळ. हे बघा यांचं घर इकडं. अरे सगळ्या चुपचाप बसा, सगळ्यांना येऊ द्या, नंतर आपण देऊ सरप्राईज. पण मला वाटतं यांचा कॅमेरा चालू आहे, ते कॅमेऱ्यामध्ये बघतात ते. काय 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 बोलतोय यो पण हळूहळू बोलतोय बघ.
सरप्राईज.
बापरे, अचानक सरप्राईज. आम्ही बाहेर निघालो होतो, पाच मिनिटात तुमचा सरप्राईज, डायरेक्ट फरार असतो फरार.
बापरे,
टुक्कम टुक्कम
सॉरी,
आम्ही डायरेक्ट बाहेर चाललो होतो, तुमचा सरप्राईज, फरार असतो फरार.
परत.
घरी कोणी नसतं भेटलं, अजून पाच मिनिटं लेट झालं असतं.
Happy birthday.
छान दिसताय तुम्ही.
Thank you.
आम्ही
आम्ही आता केक आणायला चाललो होतो खाली.
Happy birthday.
केक
Happy birthday.
तिला म्हटलं आणू काहीतरी केक आणि करू घरी.
कोकण.
आणला ना, बरं झालं. चला, शेवट जाऊन आई वडिलांना दुसरं काय.
सरप्राईज मला सकाळपासून यायचंय.
ए!
थांबा, हे हे करू द्या.
मुझे सुबह से आना था, फिर आप मुझे मालूम ही नहीं आप घर पे आने वाले या नहीं.
हिंदी का चॅलेंज, हिंदी चॅलेंज.
मुझे हमें हमने चैलेंज लिया है, मुझे प्रॉपर हिंदी नहीं आती, ऐसे ही बड़बड़ा रही हूँ मैं.
भारी भारी. आणि जर मध्ये शब्द मराठीत आला तर काय पनिशमेंट?
देखा,
फटका डायरेक्ट तिला तर दहा पंधरा वेळेस फटका दिला.
नाही नाही, कॅडबरी द्यायची असं हे. हा, it's not fair. Cadbury द्यायची, बायको आहे तुझी, असं नाही. मग
नाही नाही, ती- तिला हिंदी चॅलेंज आहे, मला नाही.
मी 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 माझ्या बायकोला बोललो, आमचं चॅलेंज झालं ना तेव्हा मी बोलायचो कॅडबरी एक एक.
मी मराठीतून बोलणार आहे. तुमचं झालेलं आहे? अरे देवा.
मग कधी दोन तीन याच्यात पूर्वी झालं.
मग आपण सगळ्यात लास्ट आहे.
मुझे मालूम था ये कोको ज्यादा एक्साइटेड होने वाला है.
कोको आणि किट्टू.
हाँ, अच्छी दिख रही है.
अरे अगर तुम्ही लय डेंजर सरप्राईज दिलं डायरेक्ट अचानक बाहेर.
Thank you. Danger danger, मुझे डेंजर आना
नाही, काय झालं असतं माहिती आहे? तुम्हाला सरप्राईज मिळाला असता पाच मिनिटात.
तुम्ही चालले होते ना?
हा, म्हणजे आम्ही बाहेर चाललो होतो केक आणायला, तिला म्हटलं केक आणू आणि करू.
मला
आज आम्ही अशी मूवी नाईट प्लॅन केलं होतं, म्हटलं मस्त दोघं पिक्चर पाहू.
कोणतं चालू आहे?
नाही, चालू नाही अजून, बघवणार होतो कोणता तरी
अहो धुरंधरला चला ना.
पर
पिक्चरला. इथं आहे का थिएटरला लागला?
मग लागलाय ना.
मेरा कोई सुनने वाला नहीं इधर.
किती किती?
मैं बोल रही कि मुझे सुबह से आना था, आप लोग कब आएंगे तो
अरे हम तो नाशिक से आए ना सुबह, इसीलिए.
नाही, तुम्ही मराठीमध्ये बोलायचं, सगळे मराठीतून बोला.
अच्छा, मला वाटलं की मला बोलायचं हिंदीत.
आप कब आने वाले थे मुझे मालूम ही नहीं.
नाही नाही, मी आम्ही तीन साडेतीन ला आलो नाशिकवरून, आलो तर झोपलो होतो.
हा
तेच हा, मग आता उठलो आणि म्हटलं चला जाऊ.
नहीं, अभी हम यहाँ सेलिब्रेट करेंगे सबके.
हे असं आहे पाहिलं ना,
चलो,
भैया कम है कोई,
तरी हे लोकांनी नाही उघडलं तरी.
इधर बहुत दांगड़ू चल रहा है, इसलिए किसी को कुछ का सुन
कुछ लोग कम है इसलिए हमारे फैमिली में दो मेंबर कम है, बॉबी दादा और कोमल दीदी.
कोई किसका सुन के नहीं ले रहा है, दांगड़ू चल रहा है सब.
ए किट्टू दा, दोन मिनिटं थांब ना बाळा, दोन मिनिटं.
हा बोला.
तुम्ही व्हिडिओ काढतायत ना, मग तुम्ही बाहेर चावी नाही पाहिली दाराला आमच्या?
हा
चावी बाहेरच होती, आता घेतली मध्ये.
हा नाही पाहिजे आम्ही आम्ही खोलून आलो असतो ना.
मग तुम्ही काय करता, डायरेक्ट मध्ये आला असता. बापरे.
घराची चावी बाहेरच होती.
घराची चावी बाहेरच होती.
हा अरे कोके, तू वर का
म्हणजे
मी विचार करा किती झोपेत होतो आम्ही.
चला कापायचा का असं मला भॉ करून दाखव तू. भॉ
चायनीज ते आपण
भॉ
कोको लय चकाळलाय आमचा.
तू कर, तू कर.
तुला चायनीज खायचा?
अरे गेला निघून ते.
बुआ कोको इधर आ जाओ बेटा.
कोकोला हिंदीमध्ये बोलायला लाव, नाही तर कोक्या बोला ना हिंदीमध्ये.
कोको कुछ, कुछ कोको को नहीं आने वाला.
कोको
कोको कोको तुम्हारा नाम क्या है?
कोको कोको तुम्हारा नाम क्या है?
चीज पास्ता खाशील?
हा?
चीज पास्ता
हाँ.
पार्सल कसं लागेल माहित नाही पण यार.
बर्थडे सेलिब्रेशन साठी ताट सजवणं चालू आहे.
आणि वहाँ बर्थडे
आणि नाही और और आणि नाही.
हाँ अभी बर्थडे बर्थडे क्वीन काय
वरती ठेवलं ते.
हा काय
<laughs> थोड़ा सा मराठी बोलते.
नाही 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 नाही. थोडं पण नाही. बोलो जल्दी.
हा, असं ठेव, मागेच ठेव, पुढं नको घेऊ.
अभी मैं बोल रही हूँ बर्थडे क्वीन के अभी फोटो शूट करने वाले कर रहे हैं.
हाँ, बर्थडे फोटो शूट होते हैं.
हाँ
हाँ
हम अभी यहाँ पर ताट सज सज कर रखा है.
ते करता येईल.
अब <laughs> अभी ताई को हम ऐसे कुकू लगाएंगे, हल्दी लगाएंगे, नहीं कुंकू कुमकुम.
सच कर रखा है टाटा. हाँ, और कुकू को हिंदी में क्या बोलते हैं?
कुमकुम.
कुकू लगाएगी बस.
चलो.
टेबल कहाँ है यहाँ पर?
ई सॉरी हा बाबा.
मम्मी सबसे पहले दीदी को ये कर रही है, क्या कर रही है?
थ्री टू वन गो. हा
ववाड़ रही है.
ओवाळ रही है.
ववाळने के बाद तू ववाळ.
हो मैं मैं ही ओवाळने वाली हूँ.
मायरा, मायरा, थोडं तांदूळ आण बाई.
हाँ तांदूळ काय
लावा.
तांदूळ आण, मी माझं लाव मला.
हे बघा काय करून ठेवलं.
काय
देवा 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 देवा,
ऐक ना, आधी काहीच नव्हतं, तू बडबड केली,
क्या कर दिया मम्मी आपने? क्या
क्या कर
ते मम्मी पुसायला गेला.
हो गया दीदी का? अरे
जाऊ दे, ब्लशर आहे, ब्लशर ब्लशर.
ब्लश.
हा, झालं बरं बरं झालं बरं
तुझं नाक लाल लाल काय झालं ग बाई?
काय काय नाही बारी.
नाकावर बुक्की मारल्यासारखं झालं ना.
कॅमेरामॅन हसून हसून फोटो चालू आहे काढणं.
सिरियसली सिरियसली काय
असते.
हे मराठीत बोलली हा मायरा.
ए.
अरे सॉरी सॉरी सॉरी.
मी मी आठवण दिली करू ना तुला.
हा, काय बोल.
अभी मैं बोल रही हूँ, ये भाऊबीज में रहता है,
भाऊबीज नाही म्हणत त्याला, वेगळं म्हणा.
भैया हा.
हिंदीत काय बोलतो मला?
दिवाली में रहता है. हाँ
घेतला का
नाही नाही, दिवाळीचा विषय नाही, भाऊबीजच.
दिवाळी दिवाळी वेगळी भाऊ. हा
मागे घेतली ना भारी
हो हो, बघा ना, लय भारी
हो,
ओळखते हा बरं झालं बरं
केली.
चला मायरा, तू ओवाळ
झालं. तेजू,
चलो अभी मैं
रे अभी.
हे काय का नाक सुजे, नाक सुजे,
काय काय
मम्मी इयरिंग दो आपकी, दो मिनट.
काय झालंय? भैयाबीज भैयाबीज.
ये दीदी को ऐसे.
अहो
हाँ
या अंगुठी से ओवाळ रही क्या?
भाईदूज म्हणतात, भाईदूज.
धर.
भाई दो. अच्छा.
तिचं नाकाचं.
नाकावर नको पाडू फक्त.
हा बस हा जा.
हम्म, अभी
वा वा.
ओके.
हा. अरे बाबी
झालं.
पाया कुठं पडतंय माझ्या बर्थडेला आता?
ए मोठे तुम्ही माझ्यापेक्षा.
पडू दे, पडू दे, पडू
नाही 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 नाही
पडू दे.
दे, पडू दे.
नाही नाही
कुछ नहीं
नाही नाही, पडू दे.
नाही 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 नको.
होने वाला तुम मेरे अब
नाही नाही, भावाची बायको आहे तू, वहिनी मोठं तुझा अवधा आहे.
हा मग नाही नाही नाही
नहीं काही नहीं होत,
नाही नाही, असं नाही मग.
नाही नंदाच्या पाडावं लागतं तुम्हाला काय
अहो पण
नाही पण नको.
कळत
कुठं?
मा- आज काय हे थोडी.
हा, पड
काही नाही होत
काय नाही
पड.
नाही नाही नाही, लय मराठीत बोलते बरं का ती त्याच्यामुळे.
नाही का, नको.
ए, पेनल्टी लागा ना तुला. स- खरं सांगतोय.
चल ए, त्यांना हळदी कुंकू लावू दे मला.
मम्मी यार
नाही नाही, थांबा.
तिकडे ठेवा, तिकडे ठेवा.
पहिलं
ते कोको हात घालेल, नाही तर किट्टू हात घालेल.
ए बाई, या दोघांचं काय चालू आहे बघा.
ए किट्टू,
बस.
पडू
हे बघा.
घे.
द्या आता एकदा.
नाही हो, नाही नाही, चला केक कापून घेऊ.
बरं जाऊ दे काय नाही आज बर्थडेच्या दिवशी
अरे तो आला तो काय करतो?
ए
अहो आज असं
पण तुम्ही मोठे माझ्यापेक्षा.
नो नो,
थोडी, असं
असंच हातात हात मिळवा.
बर हात द्या मला.
दोघीचे हातात हात मिळवा.
Happy birthday.
Thank you.
हा.
चलो अब हम कट केक कट करने वाले.
<laughs> हा, केक कट करने का सामान मेरे पास है.
चला.
केक कटने करने का सामान माझ्याकडे आहे.
अरे
लय भीतीच वाटते काल तर.
One two one.
Happy birthday to you, happy birthday dear Babli. हा, happy birthday to you,
happy birthday कोकोची mummy.
happy birthday.
बापरे, सुरसुरी लय वेळ चालली.
लय भारी.
प्रीतम
अरे हे कोका.
दोघांनी पहिले खाऊन घेतलं.
पहिलंच खाल्लं बाई आता बाबांना खाऊ घालते पहिले. आतुला
अंगू.
कोको
पहिले आतुला.
हम्म असं.
कोको किट्टू आतुला आतुला आतुला
बापरे
किती दादा?
आतुला.
आतुला खाऊ घालायचं दादा रे.
दे.
ओ बाप्पा जा.
ए
हा, हेच खाऊ घाल
हा
कोकण जाऊन, कोकण जाऊन.
मला, हेच खाऊ घाल. म्हणजे जास्त नाही होत.
धर. हा.
ए धर रे, हेच खाऊ.
मेरा नहीं मी मी खाली.
अगं बाईच्या हातचं खा बाईच्या हातचं
धरा बाप्पा, हेच खाऊ.
हा दादा मला दे.
बाईच्या हातचं.
ते तिनेच खाल्लेलं आहे.
दोघांनी नियम तोडले बरं का,
हं?
कोणी?
तुम्ही दोघांनी.
मी मा- माझं मराठीच आहे.
अच्छा, तुझं मराठी, फक्त तिचं हिंदी.
हा, ही काय,
ओके, मग लय नियम तोडले.
तू नियम तोडती बर काय हे बबली.
आणि मी सारखं रेफरी म्हणून सांगतोय.
तुम्ही खा प्रीतमला खाऊ घाल प्रीतमला खाऊ घाल पहिले.
तुला पेनल्टी मग.
खाल्ला.
हाँ पहले खा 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 ये
खाना खा लिया.
केक खा लिया.
हॅपी बर्थडे.
खा लिया मम्मा के पहले खा लिया. दीदी को पसंद है
एवढं एवढं
खाय आता उठ तू.
या नहीं चॉकलेट केक?
संपवून टाक.
उन्होंने सबसे तिनेच सगळ्यात जास्त खाल्लेला आहे.
इकडे दे दादा दादा घ्या. खा.
कोणी?
हम्म.
<laughs> बबलीला खाऊ घातलेला आहे.
नाही नाही, मी एकच मी एकच याला सगळ्यांना हे केलंय.
नाही खाल्ला अजून. हम्म.
एकच घास.
तिलाच माहीत असेल मग केक कसा आहे.
हं, दे.
हाच खातो.
चांगला आहे का?
आता लय झालं मला.
खाल्ला ना, घेते ना अजून.
आप खाकर बताओ कैसा है केक.
एकदम छान आहे, खूप टेस्टी.
हम्म, चांगलं आहे, चांगलं आहे.
हम्म
जास्त कडकवाला नाही आहे.
हम्म.
हम्म
भाऊ
नाही खाल्ला
हम्म बहुत अच्छा है, बहुत बढ़िया. बाय कोको, आम्ही किती तर घेऊन जातो.
Bye bye.
Bye पिल्लू.
कोकोला बाय बाय कल्ला. सगळेजण बाय बाय. चला आता आपण आता हा ब्लॉग इथेच एंड करू.
चला, पहिल्यांदा बाय तर करा.
आरडाओरडा. मम्मी, हिंदीमध्ये बोल, हिंदीमध्ये बोल.
आव, बाद मध्ये घेऊ, थांबा.
बाद मध्ये, ओके, बाद मध्ये.
तर चला, आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो. खूप लेट झालो घरी यायला, एक दोन दीड वाजलाय.
लाईक करा.
लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा. Good night, take care, bye.